जानेवारी दोन हजार बावीस मध्ये राज्य सरकारनं महाज्योतीच्या माध्यमातून हुशार आणि गरजू विद्यार्थ्यांसाठी पायलट प्रशिक्षणाचा कोर्स सुरू केला होता. निवड प्रक्रियेतून वीस विद्यार्थ्यांची पायलट प्रशिक्षणासाठी निवडही करण्यात आली. मात्र तीन वर्षांनंतरही प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थी पायलट बनूच शकलेले नाहीत. साम हेल्पलाईननं ही बातमी दाखवली आणि त्यानंतर आता महाज्योतीनं विद्यार्थ्यांना प्रशिक्षण पूर्ण करण्यासाठी दुसरा पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे. यासाठी पायोनियर फ्लाइंग कंपनी अकादमी या संस्थेची निवड करण्यात आली आहे.
आयुक्त नागपूर म्हणजे जे त्या फ्लाईंग क्लबचे अध्यक्ष आहेत त्यांच्या उपस्थितीत त्याची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये आता ठरलेलं आहे काही विद्यार्थी नागपूर फ्लाईंग क्लबमधून आणि काही पायनियर म्हणून दुसरी कंपनी आहे तिकडून आपलं
कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
दोनशे तास जे फ्लाईंग आवर्स त्यांना कंप्लीट करायचे आहेत त्याच्यासाठी त्यांना आम्ही ऑलरेडी जोडून दिलेलं आहे.
नाही, हा पायलट प्रशिक्षण प्रोग्राम जो महाज्योती राबवत आहे, हे गरीब ओबीसी विद्यार्थी पायलट बनावेत या उद्देशाने तो पायलट प्रशिक्षण प्रोग्राम सुरू केला गेला. त्याचा एक कालावधी ठरवला गेला होता, अठरा महिने त्याचा कालावधी होता आणि तो कालावधी दोन हजार चोवीसच्या एप्रिल महिन्यात संपला आहे. तुम्ही बघू शकता आता पूर्ण एक वर्ष कंप्लीट होत आहे, दोन हजार पंचवीसचा एप्रिल येत आहे आणि असं असताना सुद्धा त्या विद्यार्थ्यांचं प्रशिक्षण पूर्ण झालं नाही. त्यांना ज्या काही अडचणी त्या फ्लाईंग क्लब नागपूरकडून आल्या आहेत त्याच्या विरोधात त्या विद्यार्थ्यांना आंदोलन करावं लागलं. पायलटसारख्या एका प्रशिक्षित प्रतिष्ठित कोर्ससाठी त्यांना आंदोलन करावं लागलं आणि त्या आंदोलनातून काहीतरी मार्ग काढावा महाज्योतीने, फ्लाईंग क्लबने. तो मार्ग निघाला, अर्धा मार्ग निघाला, पण पुन्हा त्यांना प्रशिक्षण जे पाहिजे ते प्रशिक्षण त्यांना मिळू शकत नाही.